रत्नागिरी नगर परिषदेच्या सोळा प्रभागांमधील बत्तीस नगरसेवक पदांसाठी आरक्षण सोडत जाहीर. सर्वसाधारण महिलांसाठी अकरा, मागास प्रवर्ग महिलांसाठी पाच, मागास प्रवर्गासाठी चार आणि अनुसूचित जातीसाठी एक. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नोकर भरतीला राज्य सरकारनं स्थगिती दिली असून नव्यानं नोकर भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश. I B P S किंवा टी सी एस कंपनीमार्फत नोकर भरती करण्याच्या केल्या सूचना. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या गाडीवर दगडफेक. मिरज तालुक्यातील जानराववाडी इथली ही घटना. या घटनेनं उडाली खळबळ. आमदार आपल्या दारी या कार्यक्रमासाठी जात असताना झाली घटना. खाजगीकरणाला विरोध करत महावितरणच्या दोन हजार अभियंता अधिकारी कर्मचाऱ्यांचा तीन दिवसांपासून संप. जुनी पेन्शन लागू करण्यासह इतर मागण्यांसाठी अभियंता कर्मचाऱ्यांचा हा संप. कर्मचारी बहात्तर तासांच्या संपावर. खाजगीकरण विरोधात महापारेषण, महानिर्मिती आणि महावितरण तिन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांचा संप. अनेक ठिकाणी अंधार पसरण्याचीही दाट शक्यता. निलेश घायवळ राम शिंदेच्या जवळचे. घायवळला परवाना देण्यासाठी राम शिंदेंनी दबाव टाकला. राम शिंदेंनी गुंडाला पळून जाण्यास मदत केली, रोहित पवारांची टीका. निलेश घायवळ आणि सचिन घायवळसह तेरा जणांवर गुन्हा दाखल. बेकायदेशीरपणे प्लॉटवर ताबा घेतल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल. पोलिसांकडून सचिन घायवळचा शोध सुरू. खाजगीकरणाला विरोध करत महावितरणचे कर्मचारी तीन दिवस संपावर. सरकारनं मेस्मा लावला किंवा इतर काही कायदे लावले तरी महावितरणचं खाजगीकरण होऊ देणार नाही, कर्मचाऱ्यांनी घेतली ठाम भूमिका. विविध मागण्यांसाठी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पुकारला तीन दिवसीय संप. धुळे शहरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर कृती समितीच्या वतीनं जोरदार धरणे आंदोलन. शिवाजी विद्यापीठाचं कुलगुरुपद रिक्त. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांची सरकारवर टीका करत केला सवाल.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.